काँग्रेसचे बळवंत वानखडे यांच्या लोकसभा विजयी रॅली दरम्यान राजकमल चौकात नवनीत राणा यांच्याबद्दल अश्लील उद्गार काढले. यासोबतच चांदूर बाजार जल्लोष दरम्यान एका गटाने दुसऱ्या गटातील व्यक्तीला मारहाण केल्याच्या घटनेचा अचलपूर भाजप पक्ष पदाधिकारीसह हिंदुत्ववादी संघटनेने निषेध व्यक्त केलाय. यावर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. सहा जून रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अचलपूर येथे निवेदन देण्यात आले. निवेदनात चार जूनला लागलेल्या लोकसभेच्या निकालानंतर अमरावती येथे राजकमल चौकात काँग्रेसच्या मुस्लिम कार्यकर्त्यांनी भाजपच्या लोकसभेच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याबद्दल अश्लील उद्गार काढले, शिवीगाळ केली. तसेच चांदूर बाजार येथे जल्लोष करणाऱ्या मुस्लिम काँग्रेस कार्यकर्त्यांनी हिंदूंना मारहाण केली, धक्काबुक्की केली. हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. याचा आज अचलपूरमध्ये भारतीय जनता पार्टी व सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी निषेध केलाय व ज्यांनी ह्या प्रकाराचे कृत्य केले त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी अरेस्ट करून कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य अभय मातने, नाईकले नारायण बोरेकर, तुषार खेरडे, अभय वाजपेयी, अनिल भाऊ बर्वे, अजय शिरसुद्दी, स्वामी शिरसुद्दे, श्याम मांडेकर, वैभव जोंधळकर तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.